अनेक जणांच्या घरापुढे जास्वंदीच्या फुलाचं झाड असतं. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे जास्वंदीच्या फुलाचं झाड असणं हे शुभ असतं की अशुभ, आणि जास्वंद लावायचंच असेल तर त्यासाठी शुभ दिशा कोणती? सोबतच जास्वंदीच्या फुलाचा एक अत्यंत प्रभावी उपाय आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. जास्वंदीचं फूल हे देवीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून ज्यांना धन, वैभव, पैसा हवा आहे आणि जीवनातून गरिबी दूर करायची आहे त्यांनी देवी लक्ष्मीच्या चरणी जास्वंदीचं फूल अर्पण करावं असं सांगितलं जातं. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरात विशिष्ट प्रकारची फुलं लावल्यानं ग्रह बलवान होतात आणि आर्थिक अडचणीही दूर होतात. त्याचप्रकारे जास्वंदीच्या फुलाचं झाड लावणं हे अत्यंत शुभ मानलं गेलंय. जास्वंदीच्या फुलाचं झाड आपल्या घरात असेल तर घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडून देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असं म्हणतात. याबरोबरच समाजामध्ये आपला मान सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढू लागते. जास्वंदीचं फूल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे. आपल्या अंगणात किंवा घरात हे झाड लावताना त्या जास्वंदीच्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल, याचबरोबर सूर्याची ऊन पडेल याची काळजी नक्की घ्यावी. जास्वंदीच्या फुलाचं झाड अशा ठिकाणीच लावावं. याचबरोबर जी व्यक्ती जास्वंदीचं फूल तांब्याभर पाण्यात टाकून हे पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून दररोज अर्पण करतो त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाही असं सुद्धा सांगण्यात येतं. त्या व्यक्तीची हाडे मजबूत राहतात. शिवाय त्या व्यक्तीला समाजात मान प्रतिष्ठाही मिळते. त्याचं नाव लौकिक होतं. यश, कीर्ती या सर्व गोष्टींची प्राप्ती त्याला आपोआप होते असे सुद्धा अनेकांचे अनुभव आहेत. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीतील मंगळ दोष दूर करण्यासाठी संपत्तीच्या काही बाधा असतील, जमीन जुमला यांचे काही वादविवाद चालू असतील किंवा कायदे कानून यापैकी कोणत्याही गोष्टीत जर आपल्याला यश मिळत नसेल तर जास्वंदीचं एक फूल हनुमानजींना अर्पण करावं किंवा माता दुर्गेला जास्वंदीचं फूल अर्पण केलं जाऊ शकतं. असं केल्यानं जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते असंही म्हणतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे जास्वंदीचं फूल हे देवीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून ज्यांना धन, वैभव, पैसा हवा आहे आणि जीवनातून गरिबी दूर करायची आहे त्यांनी शुक्रवारच्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीच्या चरणी लाल जास्वंदीचं फूल नक्की अर्पण करावं. जास्वंदीचं फूल हे मंगळवारच्या दिवशी माता दुर्गेला अर्पण करावं किंवा भगवान हनुमंताला अर्पण केल्यानं अनेक प्रकारच्या ग्रहपीडा शांत होतात. शिवाय अनेक देवी देवतांना जास्वंदीचं फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामध्ये आधी सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीला आणि देवी दुर्गेला शिवाय हनुमंताला हे लाल जास्वंदीचं फूल वाहिलं जाऊ शकतं. सोबतच भगवान श्री गणेश म्हणजेच गणपती बाप्पांना सुद्धा हे जास्वंदीचं फूल अत्यंत प्रिय आहे.
चतुर्थी तिथी असेल किंवा भगवान श्री गणेशाची विनायक चतुर्थी असेल, संकष्टी चतुर्थी असेल, या सर्व तिथीला श्री गणेशाला एक लाल जास्वंदीचं फूल नक्की अर्पण करावं. हे फूल देवी देवतांना अर्पण केल्यास दीर्घायुष्याची प्राप्ती होते. याचबरोबर आरोग्य संपन्नही लाभतं. या व्यतिरिक्त जास्वंदीच्या फुलाचा एक उपाय असा सांगितला जातो की रविवारच्या दिवशी श्री गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून गणपती बाप्पाच्या पूजेत 8 जास्वंदीची फुलं अर्पण करावी. ही फुलं लाल रंगाची असावी याची मात्र काळजी घ्यावी. 8 लाल रंगाची जास्वंदीची फुलं रविवारच्या दिवशी भगवान श्री गणेशांना अर्पण करावी. दिवसभर ही फुले गणपतीच्या चरणी असतील आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी आपण ही 8ही फुलं श्री बाप्पांच्या चरणात जी वाहिलेली आहे त्या ठिकाणाहून उचलून सूर्यप्रकाशात तासभर ठेवावी आणि त्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवस ती सावलीमध्ये सुकवावी. याची बारीक पावडर करून ही पावडर बनवताना त्यात थोडासा कापूर, थोडं कुंकू नक्की टाकावं. त्यानंतर या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाळी दररोज लावावा. याही व्यतिरिक्त महत्त्वाचं काम करण्यासाठी बाहेर पडताना सुद्धा या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाळी लावला तर योग्य कामं पार पडतात आणि कोणतेही काम अपूर्ण राहत नाही असं सांगितलं जातं. या जास्वंदाच्या फुलाची पावडर यामध्ये थोडासा कापूर आणि थोडंसं कुंकू एकत्र करून या मिश्रणाचा टिळा दररोज लावला तर आपले विरोधी शांत होतात, शत्रू शांत होतात आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळू लागतं. याचबरोबर जर आपण आर्थिक संकटाने त्रस्त असाल तर घरात जास्वंदीच्या फुलाचं रोप नक्की लावावं. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. शिवाय वास्तुशास्त्रानुसार घरात विशिष्ट प्रकारची फुलं लावल्यानं ग्रह बलवान होतात आणि आर्थिक अडचणी दूर होतात असं म्हणतात. त्याचनुसार वास्तूमध्ये जास्वंदीचं फूल विशेष फायदेशीर मानलं गेलंय. देवी लक्ष्मीला जास्वंदीचं फूल अत्यंत प्रिय आहे. घरात जास्वंदीच्या फुलाचं झाड असल्यानं घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. याचबरोबर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती कमकुवत असेल तर आपल्या घरात जास्वंदीचं रोप नक्की लावावं. घराच्या पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्यानं सूर्यग्रहाची स्थिती कुंडलीत मजबूत होते असं म्हणतात. याही व्यतिरिक्त जास्वंदीचं रोप लावल्यानं आपल्या पत्रिकेत सूर्याची स्थिती मजबूत होऊन कधीही आर्थिक समस्या उद्भवत नाहीत. जास्वंदीच्या रोपाची लागवड घरात केल्यानं वडिलांचे नाते नेहमी चांगले राहते आणि मान सन्मानाचं नातं कायम राहतं.
शिवाय जास्वंद अशी वनस्पती आहे जी मंगल दोष देखील नष्ट करण्यास मदत करते. जर आपल्या कुंडलीतील मंगळ कमजोर असेल किंवा लग्नाला उशीर होत असेल तर घरामध्ये जास्वंदीचं फूल लावणं शुभ मानलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीला जास्वंदीचं फूल अर्पण केल्यानं सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून लवकर आराम मिळतो आणि घरात धनधान्य टिकून राहतं. म्हणून दररोज नियमितपणे देवी लक्ष्मीला एक तरी जास्वंदीचं फूल नक्की अर्पण करावं. याचबरोबर वास्तुशास्त्रात असं सांगितलं जातं की ज्या घरात जास्वंदीचं फूल लावलं जातं त्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि सकारात्मक ऊर्जा वाढतच जाते. तर अशा प्रकारे जास्वंदीच्या फुलाचं झाड तुमच्या घरीही असेल तर देवी लक्ष्मी अत्यंत प्रिय होऊन तुमच्या घराकडे नक्कीच आकर्षित होईल आणि धन, वैभव, पैसा येऊन लवकरच जीवनातून गरिबी दूर होण्यास मदत मिळेल. असे हे अत्यंत प्रभावी जास्वंदीच्या फुलाचं झाड तुमच्या घरी आहे का? आणि तुम्हाला त्याचे काही फायदे जाणवतात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.